तर मित्रांनो, फायनली आपला जो फिशिंगचा सेशन होता पूर्ण 8-9 तास किंवा 10 तास, दुपारी 2 वाजता निघालो आणि आलोय जवळपास सकाळी 6 वाजता. तर सकाळी 6 वाजलेत आणि बंदरामध्ये. मित्रांनो, काय भेटलंय मला दाखवतो, थांबा. मगाशी मी तुम्हाला बोलवतो तो पहिला मासा येईल तो तुम्हाला दाखवणार आहे. आणि केवढ्या मोठ्या साईजचा, एकदम बिग साईजचा tadusa, सगळ्यात छोटा हा पोपट मासा मिळाला आहे. आणि आपल्याला टोटली आत्तापर्यंत हे 3 पोपट मासे मिळालेत. बघा, सुरुवात आपण लहान माशाकडनं करूया. हा पोपट मासा आहे, एक मिळाला आहे, अजून दाखवतो. तर मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आपण आज आलोय पुन्हा एकदा डीपसीमध्ये, बघू शकता. आणि आजचा तर जो आपण रनिंग केला ना, जवळपास 4 तास रनिंग केला, म्हणजे 2 वाजता बोट सोडली आणि जवळपास 6 वाजता आम्ही पोचलेलो आहोत पॉईंटपर्यंत. आणि एवढ्या लांब मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच आलो असेन कदाचित, कारण एवढ्या लांब मी कधीच आलो नव्हतो. कारण 4-4 तास आतापर्यंत आपण जे फिशिंग केले होते ते 2 तास 2.5 तास या डिस्टन्सवरती केले होते, पण आता डायरेक्टली 1.5 तासांनी वाढ झाली, म्हणजे 4 तास रनिंग करून आम्ही प्रॉपरली डीप सीमध्ये आलेलो आहोत. आणि जवळपास माझ्या मते इथे 100 मीटरच्या आसपास पाणी असेल असा अंदाज करतोय. आम्हाला थोडीशी बातमी होती की या एरियामध्ये मासे भेटलेत, मग त्याच बातमीवरती आम्ही इथपर्यंत आलो. खरं तर येताना थोड्याशा लाटा वगैरे होत्या आणि बोट आमची खूप अशी रोलिंग होत होती आणि त्याच्यामध्ये स्पीड घ्यायला भेटत नव्हता, खूप जम्पिंग पण होत होती. आणि त्याच्यामध्ये आमच्या बोटीच्या ज्या फळ्या होत्या ना, ते समोरच्या बाजूच्या ज्या फळ्या असतात त्या उचलून आतमधल्या साईडला पडल्या. म्हणजे विचार करू शकता की किती थोडा हे झालं होतं ते. आणि नंतर पुढे आलो तर त्यानंतर आता समुद्र शांत आहे एकदम, असं वाटत नाही की तेव्हा जो वारा तिकडे होता की ते क्लायमेट तिकडे होतं ते आता इथे नाही आहे, त्याच्यामुळे थोडं चांगलं वाटतं. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित आणि पुन्हा एकदा मालवण एक स्वर्गच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आपण डीपसीमध्ये आलेलो. डीपसी म्हणजे काय, खूप डीपसीमध्ये आलेलो आहोत आणि इथे येऊन आपण आता फिशिंग करणार आहोत. कशाची तर सुरमईची. सुरमईसाठी टार्गेट आहे आपलं. आणि काल मोठ्या प्रमाणामध्ये डाईन पण भेटलं होतं आणि कोकरपत काही मिळाले होते, पण त्यासाठी पण आपल्याला ट्राय असेल. बघूया आज आपलं लक काय सांगतंय. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती एक गोष्ट फ्री आहे, तुम्हाला माहिती आहे का? एक गोष्ट आपल्या चॅनलवरती फ्री आहे. कुठली गोष्ट असेल तर लाईकचं बटन फ्री आहे, शेअरचं बटन फ्री आहे आणि सबस्क्राईबरचं जे बटन आहे ना ते पण फ्री आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्तली ते प्रेस करू शकता. ठीक आहे. तर नवीन कोण आला असेल तर रिक्वेस्ट आहे की सबस्क्राईब करा. मासेमारीची आवड असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा तुम्ही. चला व्हिडिओला चालू करूया.
तर रोजच्याप्रमाणे जाळी भरायला घेतलेली आहे. मागे मुन्ना आहे आणि पुढे पप्पा आहेत. आणि तो जो बावटा दिसतोय ना तो आम्ही काल रात्री बनवला घरी. मित्रांनो, 2 दिवसामध्ये आमचे 2 बावटे खराब झाले आणि काल आम्ही ॲबसेंट होतो, म्हणजे आम्ही आलोच नव्हतो दर्यामध्ये. थोडासा वारा वगैरे वातावरण थोडं डाऊटफुल होतं, त्याच्यामुळे आम्ही आलो नाही. तर मित्रांनो, दर्यामध्ये येताना एक गोष्ट लक्षात ठेवायची असते की वारा, पाऊस या सगळ्या गोष्टी इंटरनेटवर आजकाल सोपं झालं आहे चेक करणं. या सगळ्या गोष्टी चेक करून नंतरच आपण समुद्रामध्ये यायचं. तर सनसेट पण होत आला आहे मस्तपैकी. आपल्याला इथून सनसेट देखील एकदम क्लिअर आहे बघा. आजचा सनसेट रोज कसं ढग वगैरे आडवे आलेले असतात, तर आज असं काही नाही आहे, आज एकदम क्लिअरली सनसेट आहे. तसंच मित्रांनो, आमच्या बोटीच्या जस्ट बाहेर ना, हे बघा, केवढी मोठी बोट आहे बघा ना. एवढी मोठी बोट मी पहिल्यांदाच बघतो आयुष्यात माझ्या. कसली आहे, भारी वाटलं. म्हणजे ही कुठली असेल ते मला माहीत नाही, पण तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा. केवढी मोठी दिसते आणि खूप लांब डिस्टन्सला तरी पण एवढी कॅमेरामध्ये एवढी मोठी दिसते, भारी. मग अशी दाखवली ना बोट मित्रांनो, एकदम आमच्या बोटीच्या जवळच आली आहे. आपण बघू शकता केवढी मोठी बोट आहे, जबरदस्त. हे माझ्या मते कंटेनर वगैरे लोड करून चाललेली बोट असेल, प्रवासी वाहतूकवाली बोट नसेल. कुठला तरी माल वगैरे घेऊन ही बोट रवाना होते माझ्या मते मुंबई किंवा मुंबई गुजरात या साईडला.
कंटेनर घेऊन घेतो कंटेनर.
पण पुढे दिसतात आपल्याला सपशली, आपण ती कंटेनर वगैरे बघू शकता. थोडंसं झूम करून दाखवतो अजून, हे बघा, कंटेनर वगैरे घेऊन ही चाललेली बोट आहे. तर मित्रांनो, फायनली आपली जाळी वगैरे सगळं मारून झालेलं आहे आणि आता शेवटला जे हाताळा राहिलं ते सोडायचं काम चालू आहे. हे मित्रांनो जे हाताळ असतं ना, हाताळ ते आम्ही थोडंसं जाड घेतलं पाहिजे, सगळ्याच बोटींमध्ये जाड असतं. हे 18 mmचा हाताळ आहे आणि हा तो हिरवा रोप आहे, थोडासा त्या येल्लो रोपपेक्षा थोडासा महाग मिळतो, पण चांगलं आहे, म्हणजे ओढायला वगैरे काय प्रॉब्लेम होत नाही. आणि पप्पा तिथे समोर हाताळा बांधतायत, म्हणून आता शिव मारून दमला आणि इथे बसला. तर आता थोडा वेळ बघूया, जर माकुल आली तर माकुल करवणार, नाही तर मग आज जेवून झोपणार आणि नंतर मग डायरेक्टली जाळी ओढायला उठणार आहोत. तर मित्रांनो, ही जी आपण गरी बघताय ना, ही स्क्विडची गरी आहे आणि त्याला आपण तार लावली. तार का लावली? कारण केंड मासा खूप आहे आणि त्याच्या मागे नंतर आपण एक साव लावलेली. आता तुम्हाला एक गंमत दाखवतो. ही जी गरी आहे ना, ती याच्यासमोर धरायची, एक दोन एक मिनटं, 2 मिनटं पण धरायची गरज नाही. आणि त्याच्यानंतर त्याचा कलर ना चेंज झाल्यासारखा वाटेल तुम्हाला, दाखवतो लाईटीवरती धरल्यानंतर. आणि हे बघा, आता पेटत असेल बघा, पाण्यामध्ये पण पेटेल आणि लवकर मासे अट्रॅक्ट होतील किंवा माकुल अट्रॅक्ट होईल. आता आपण ती गरी पाण्यामध्ये सोडलेली आहे. चला बघूया, ट्राय करूया.
ट्राय करूया थोडा वेळ, अजून थोडा वेळ आहे, म्हणजे अर्धा पाऊण तास आम्ही बघतो रोजच्या प्रमाणे. आणि नंतर मग काही नाही भेटलं तर मग ते गऱ्या तुम्हाला माहिती आहे, 2-4 माकुल मिळतात. कुठे मिळाले तर लॉट ऑफ, म्हणजे 10-12 किलो पण मिळू शकतात, 5-6 किलो पण, 1-2 किलो पण मिळू शकतात आणि एकही मिळू शकते किंवा दोनही मिळू शकतात. तसं चला व्हिडिओ कंटिन्युअसली करूया. तर मित्रांनो, मगाशी तुम्ही बघितलं की आपण माकुल करत होतो आणि माकलेच्या घरी आपण तुम्हाला मी पेटून दाखवले की लाईट होती थोडीशी पेटून दाखवली, पण त्यानंतर घरी टाकली पाण्यामध्ये. तुम्हाला माहिती आहे किती माकुल आपल्याला भेटलेत आतापर्यंत. तर जवळपास 1 तास झाला आहे आणि एका तासामध्ये आम्हाला एकही माकुल मिळाली नाही. असं असतं मित्रांनो की कधीतरी अपडाऊन हा होत असतो, कधीतरी भेटते कधी नाही भेटत. मिळाली तर खूप मिळतात, नाही तर काहीच मिळत नाही. हेच महत्त्वाचं असतं मित्रांनो की पेशन्स कुठल्याही गोष्टीमध्ये ठेवायला पाहिजे. आता बघा एवढा काळोख झाला आहे, भारी वाटतं इथे. आणि चारही साईडने बोटीच बोटी आहेत, कारण आज आमच्या इथे सगळे मच्छीमार आहेत ते आत लाईनला आहेत, कोणतरी बाहेर आहे, कोणतरी उपर आहे, कोणतरी येट आहे. कधीतरी उपर आणि येट म्हणजे काय ना, हे पण एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन मी तुम्हाला की थोडी थोडी माहिती प्रत्येक व्हिडिओमध्ये देईल. एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगितलं तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये मजा येणार नाही. पण ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला मासे नक्कीच बघायला मिळतील, तर कंटिन्युअसली राहा, स्किप करून बघू नका. मेन पॉईंट चुकू शकतो तुम्हाला, कुठेतरी स्किप होऊ शकतं, म्हणून सांगतोय की स्किप करून बघू नका, कंटिन्युअसली नक्कीच मासे बघायला मिळतील आज.
तर मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आपला lunch time, dinner time, sorry dinner time झालेला आहे आणि आपण आज मंगळवार असल्यामुळे व्हेज जेवण आणलेलं आहे. कदाचित बेसनाची पोळी आणि चपाती असं मस्तपैकी करून आपल्याला मम्मीने बेसनाची पोळी दिलेली आहे, इथे चपाती दिलेली आहेत. त्यानंतर नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी आज मेजवानी आहे. त्या दिवशी भेटलेला जो बेबी शार्क होता त्याचं हे मस्तपैकी भाजी म्हणावी लागेल, भाजी. आणि हे काय माहिती आहे, जो बेबी शार्क होता ना त्या शार्कचा लिव्हर आहे मित्रांनो, आणि लिव्हर फ्राय करून एवढा भारी लागतो ना, माझ्या पण तोंडाला पाणी सुटतंय, पण माझा मंगळवार असल्यामुळे मी काही खाऊ शकत नाही. चला आपण बेसनाच्या पोळीवरती आज समाधान मानूया.
तर मित्रांनो, रात्रीचे बरोबर 12 वाजलेले आहेत आणि 12 वाजता आम्ही उठलो आहे. आज थोडी झोप जबरदस्त लागली, डोळ्यांवर अंदाज येत असेल. आणि आता वेळ झाली जाळी ओढण्याची.
तर फायनली पप्पा पण पुढे गेलेले आहेत आणि आपणही जाऊया त्यांना मदत करायला, कारण जाळ्यात पुढे मारायला लावावं लागेल आणि त्याच्यामागे पप्पा राहतील आणि नंतर मुन्ना राहील.
मित्रांनो, जवळपास रात्रीचे 1:30 वाजत आलेत आणि आमची एक 14 ते 15 जाळी ओढून होत आलेली आहेत, जवळपास ओढून झाल्यातच जमायत. आणि त्याच्यामागे काय काय मिळाले हेच पण तुम्हाला दाखवतो.
सुरुवात आपण लहान माशाकडनं करूया. हा पोपट मासा आहे, एक मिळाला आहे, अजून दाखवतो. त्याच्यानंतर हा एक पोपट मासा आहे, हा माझ्या सगळ्यात मोठा पोपट मासा असेल. अजून एक दाखवतो. पेक्षा सगळ्यात छोटा हा पोपट मासा मिळाला आहे. आणि आपल्याला टोटली आत्तापर्यंत हे 3 पोपट मासे मिळालेत बघा. आणि मित्रांनो आत्तापर्यंतचा आजच्या दिवसातला सगळ्यात मोठा कॅच आहे मित्रांनो. केवढा मोठ्या साईजचा आहे बघा. हा tadusa masa असं म्हणतात आमच्या इथे, तुमच्या इथे काय म्हणतात कमेंट्स करा. आणि आजच्या दिवसातला सगळ्यात छोटा मासा तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बुगड्याची केळी आहेत. आमच्या इथे बुगड्याची केळी म्हणतात त्याला, कारण हे सगळ्यात छोटे असतात त्याच्यामुळे. तर हे बुगड्याची केळी आहेत, सगळ्यात 2 लहान मिळाले. आत्तापर्यंतचा हा फुल रिपोर्ट आहे, जवळपास 13 ते 14 जाळ्यांचा फुल रिपोर्ट आहे मित्रांनो. आता आम्ही वाट बघतोय की थोडा वेळ थांबलोय, सगळेजण थांबलेत पुढे, नाही पुढे पप्पा आहेत, आणि यासाठी थांबलोय की थोडा वेळ जाऊ दे अजून एक अर्धा पाऊण तास, आणि आम्ही इसवण म्हणजे सुरमईसाठी वाट बघू नक्कीच की सुरमई आपल्याला भेटते की नाही. आज नशीब आपलं आजमावचं आहे, कारण काल आम्ही एक दिवस नव्हतो. थोडासा लाईनमध्ये पण फरक होऊ शकतो, पण शक्यतो आम्ही त्याच लाईनला आलो आहे. बघूया, आणि पुढे आशा आहे की पुढच्या जाळ्यांवरती आम्हाला सुरमई मिळेल.
मित्रांनो, मासेमारी करत असताना चढ उतार हा येतच असतो. प्रत्येकाच्या आयुष्यात जसा चढ उतार येतो तसा धंद्यामध्ये चढ उतार असतो. तेव्हा नाराज व्हायचं नाही. आता नाही मिळाले, थोड्या वेळाने मिळतील, थोड्या नाही वेळाने त्याच्या पण थोड्या वेळाने मिळतील, उद्या मिळतील, आज मिळतील, कधीच मासा सांगून मिळू शकत नाही मित्रांनो. महत्त्वाचं म्हणजे आत्तापर्यंत जो तुम्ही सपोर्ट केला ना तो खूप महत्त्वाचा आहे. धीर खचून द्यायचा नाही, असाच सपोर्ट करत राहा, नक्कीच एक दिवस आपल्याला भरपूर सारे मासे बघायला मिळतील.
चला तर मित्रांनो, आता आपला 15 ते 20 मिनटं आराम झालेला आहे आणि आता आम्ही परत जाळी ओढण्यासाठी उठलेलो आहोत. तर मी आता पुढे जातो. चला आता जे मासे येतील ते लगेच तुम्हाला मी दाखवेन, कारण थोडा लवकर आपण म्हणजे अर्धा पाऊण तास थांबायचं होतं, पण विषय झाला कसं, माझ्याकडे सेपरेट कॅमेरामन नाही आहे, त्याच्यामुळे मी जो ॲक्टिव्हिटीज घडत आहे तिथे बोटीवरती त्या तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. पण आता मासे येतील तसे तसे दाखवत जाईन. मित्रांनो काय भेटलं आहे मला दाखवतो, थांबा. मगाशी मी तुम्हाला बोलवतो तो पहिला मासा येईल तो तुम्हाला दाखवणार आहे. आणि केवढ्या मोठ्या साईजचा, एकदम बिग साईजचा ताडूसा भेटलेला आहे मित्रांनो.
हो, तो जवळ जाऊन दाखवतो, एक minute. What is this size,
केवढी मोठी साईज आहे मित्रांनो, विचार करू शकता.
अजून पुढे असं
जवळपास मुन्ना किती किलोचा असेल?
10 ते 15 किलो. हा मित्रांनो मासा जो आहे ना तो चपटा असतो, त्याच्यामुळे त्याला थोडासा वेट कमी असतो. पण त्याला बघा ना समोर चोच आहे. त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सगळ्यात शेवटला देणार आहे. आता बघू शकता दोन्ही हाताने पकडलेलं आहे आणि त्याची जी आशी आहे ती या चोचीमध्ये भरतात. ते बघा, आणि त्याला दात असतात, त्याच्यामुळे सावकाश वाटवावं लागतं. एवढ्या मोठ्या साईजचा मासा आहे मित्रांनो, बघू शकता. आणि वाटवण्यासाठी खूप कसरत करावी लागते, कारण त्याला पुढे चोच असते आणि त्याला दात असल्यामुळे त्याच्यामध्ये तो ही जी जाळी आहेत आपली ती अडकतात आणि त्याच्यानंतर त्याला वाटवण्यासाठी खूप कसरत करावी लागते. हे बघा आता आपला प्रॉपरली वाटवून आलेला आहे. पुन्हा दाखव जरा एकदा, जमत असत तर. वा वा, व्हिडिओमध्ये पूर्ण येईल की नाही. खूप मोठ्या साईजचा आहे मित्रांनो. चला व्हिडिओ कंटिन्युअसली करूया. व्हिडिओ आवडला असेल आत्तापर्यंत नक्की लाईक करा आणि मासेमारी ते व्हिडिओ बघण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करायला हरकत नाही. ओ चलो मित्रांनो, बरोबर रात्रीचे 2:15 वाजलेले आहेत आणि रोजच्याप्रमाणे आजही जाळी बघितला तुम्ही, जाळी कशी मारली, कशी ओढली आणि त्याला काय काय भेटलं हे आपण तुम्हाला मी जेवढं शक्य होईल तेवढं दाखवलं. पण रोजच्याप्रमाणे आजही थोडाफार रिपोर्ट तसा म्हणजे अगदीच नाही असं म्हणता येणार नाही, पण आहे चांगला. मी आता तुम्हाला डायरेक्टली इथून जेव्हा बंदरामध्ये जाईन तेव्हा प्रत्येक माशाची माहिती देईन. वेगवेगळे मासे भेटलेले आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारचे भेटलेले आहेत ते डायरेक्टली आता तुम्हाला बंदरामध्ये गेल्यानंतर तिकडे तुम्हाला मी प्रत्येक मासा दाखवून त्याच्याबद्दल थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे, चला आता आपण बंदरामध्ये जाऊया, कारण लवकरात लवकर पोचणं महत्त्वाचं आहे. कारण आम्ही सुटताना 2 वाजता सुटलो होतो येताना आणि आम्ही पोचलो जवळपास 6:45 आसपास सुटलो, म्हणजे जाण्यासाठी पण साधारणतः 4 तासच लागू शकतात असं वाटतंय. आणि गेले व्हिडिओ पण चांगला तुम्ही प्रतिसाद देता, गेले तिन्ही व्हिडिओंना तुफानी प्रतिसाद आहे मित्रांनो तुमचा, चांगले कमेंट करताय. तसंच या व्हिडिओला पण कमेंट करा, तुमच्या मनात जे असेल तुमच्या भावना व्यक्त करा, म्हणजे मला पण काम करताना खूप मजा येईल, म्हणजे मला व्हिडिओ बनवताना खूप मजा येते. थोडीशी एका दुसरी कमेंट पडली ना तुमची पण, की मला पण असं वाटतं की हा बाबा अजून बनवायला पाहिजे, अजून काहीतरी नवीन दाखवायला पाहिजे. तसंच या व्हिडिओमध्ये पण खूप काही नवीन आहे, नवीन बघण्यासारखं आहे, नवीन मासे आहेत, काही गोष्टी नवीन मी सांगितल्यात, त्या जर गोष्टी तुम्हाला आवडल्या असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट करू शकता आणि लाईक नक्की करा मित्रांनो, कारण एक लाईक तुमचा खूप महत्त्वाचा असतो आमचं प्रोत्साहन वाढवण्यासाठी. ठीक आहे, तर असाच सपोर्ट करत राहा. आपण डायरेक्टली आता बंदरामध्ये भेटूया. चला तर मित्रांनो, फायनली आपला जो फिशिंगचा सेशन होता पूर्ण 8-9 तास किंवा 10 तास, दुपारी 2 वाजता निघालो आणि आलोय जवळपास सकाळी 6 वाजता. तर सकाळी 6 वाजलेत आणि बंदरामध्ये, आणि आपण बघू शकता की एवढ्या मोठ्या साईजचा आपल्याला ताडूसा भेटलाय. मित्रांनो, हा काहीच नाही, हा लहान आहे, त्याच्यापेक्षा मोठा मित्रांनो हा बघा इथे, हा जो आहे ना हा सगळ्यात मोठा आहे, जवळपास एक 10 ते 12 किलो वजनाचा आहे. आणि हा दाखवतो, हा बघा, याला ना आमच्या इथे पोपट म्हणतात, म्हणजे पॅरोट फिश. का म्हणत असतील माहिती आहे? याचं तोंड बघा व्यवस्थित, याचं तोंड आहे ना पोपटाच्या चोचीसारखं आहे बघा. आणि हा पण जवळपास एक 5 ते 6 किलोचा असेल. मित्रांनो, खूप मजा आली आजच्या व्हिडिओमध्ये. आणि हे छोटे छोटे पण आपल्याला भेटलेले आहेत, छोटे छोटे पॅरोट फिश आहेत. त्यानंतर हा बघा, हा सगळ्यांचा आवडता मासा आहे, करली. एकच मिळाली पण छोटीशी आहे, मस्त आहे. चला, आपलं कडीचं काम झालेलं आहे. आणि एक दाखवतो. हे मित्रांनो, ही एक काप आहे, याला पुतळी काप म्हणतात ना, पुतळी काप आहे बघा कशी असते ती, एकदम जबरदस्त. आणि खाण्यासाठी ना मित्रांनो, हे असे छोटे छोटे मासे जे आहेत ना, खाण्यासाठी खूप टेस्टी लागतात, मस्त आहे, एक नंबर. म्हणजे आपलं <laughs> डब्याचं काम झालेलं आहे रात्रीचं. आणि मित्रांनो, खायला फारसं काही जोर नाही, म्हणजे सुरमई टार्गेट होतं, पण सुरमईची लाईन थोडीशी चुकली असू शकते, असं पण होईल. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मला तुमच्या कमेंट वाचायला आवडतात, बघायला आवडतात आणि मी रिप्लाय पण करत असतो बहुतेक कमेंटला. तर कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईबचं बटन आहे ते नक्की दाबा. जर तुम्हाला मासेमारीची आवड असेल तर मी विनंती वारंवार करत असतो की मासेमारीची आवड असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील, त्याचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत कंटिन्युअसली येतील. मित्रांनो, आत्तापर्यंत आपण 2 कासवांना जीवनदान दिलं आहे. जेवढी कासवं मिळतील किंवा जेवढे आपल्याला जीव जपता येतील. आता वाघरा नावाचा एक मासा असतो, तो पण पाण्यामध्ये म्हणजे त्याला पकडायला बंदी आहे. पण असे काही मासे आहेत ना, दुर्मिळ मासे, ते मी नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.